नमस्कार विद्यार्थी पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे व्हिजन करिअर काउन्सिलिंगमध्ये. मी Yogeshwar Gutte, आपला एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. तर ऑल इंडिया कोटाचे रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत. ऑलमोस्ट दुपारचे आता चार वाजलेले आहेत आणि रजिस्ट्रेशनला सुरुवात झालेली आहे. ते रजिस्ट्रेशन नेमकं कशा प्रकारे करायचं, घर बसल्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन कसं करता येईल ही माहिती देण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतो आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी ज्यांना ऑल इंडिया कोटामध्ये गव्हर्नमेंटच्या पंधरा टक्के जागा, एम्सच्या जागा, जिपमरच्या जागा, ए एफ एमच्या जागा, M B B S B D S कोर्सेससाठी किंवा डीम युनिव्हर्सिटीच्या जागा जर तुम्हाला घ्यायच्या असेल तर तुम्ही ऑल इंडियाच्या प्रोसेसमधनं त्या घेऊ शकतात. महाराष्ट्राची प्रोसेस पूर्णपणे वेगळी आहे, त्या प्रोसेसचा शेड्यूल अजून आलेला नाही आहे. पण ऑल इंडियामध्ये जर तुम्हाला भाग घ्यायचा असेल तर आपलं रजिस्ट्रेशन नेमकं कशा प्रकारे कंप्लीट करायचं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर वेळ न घालवता चला स्टार्ट करूया. सगळ्यात पहिल्यांदा इथे तुम्हाला दिसेल एम सी सीची वेबसाईट आपण ओपन केलेली आहे. इथे यू जी मेडिकलमध्ये आपण जाऊयात आणि इथे यू जी मेडिकलमध्ये तुम्हाला खाली दिसेल की आता नवीन रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. इथे आपण क्लिक करूयात आणि बघा या प्रकारची विंडो तुम्हाला इथे आलेली दिसते. आणि रजिस्ट्रेशन करण्याच्या आधी सगळ्यात पहिल्यांदा न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन आपल्याला करणं गरजेचं आहे. इथे तुम्हाला दिसते न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन, इथे तुम्ही क्लिक करायचे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे बघा काही इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत. त्यांनी काय इन्स्ट्रक्शन दिले ते काळजीपूर्वक वाचून घ्यायचे आहेत. तुम्हाला तुमच्या कॅटेगरीबद्दल वगैरे वगैरे सगळी माहिती दिलेली आहे. पासवर्ड कसा सेट करायचा त्याबद्दल तुम्हाला दिलेले आहे. रिसेट पासवर्ड आणि रिसेट कसं पासवर्ड रिसेट कसं करायचं याच्याबद्दल त्यांनी सांगितलेलं आहे. त्या सगळ्या गोष्टीला ॲग्री करून तुम्ही पुढे जाऊ शकतात. आणि पुढे गेल्यानंतर तुम्हाला इथे तुमच्या नीटच्या रोल नंबर, ॲप्लिकेशन नंबर, कॅन्डिडेटचं नाव, आईचं नाव, डेट ऑफ बर्थ टाकून तुम्हाला प्रोसीड करायचं आहे. तर चला इथे आपण आता स्टार्ट करूया. आपल्याकडे कॅन्डिडेटची माहिती आहे, आपण ती माहिती आपण इथे टाकूया. ओके, एक कॅन्डिडेट आपल्याकडे आहे ऑलरेडी, त्याची माहिती आपण टाकून तुम्हाला एक एक्झाम्पल देऊया की रजिस्ट्रेशन नेमकं कसं केलं जातं. चला, सर्व माहिती तुमच्या नीटच्या निकालावरनं तुम्हाला टाकायची आहे. ओके, नीटचा रोल नंबर जो तुमचा टेन डिजिट रोल नंबर आहे तो तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. राईट, तुम्हाला इथे तुमचा नीट युजीचा ॲप्लिकेशन नंबर जो ट्वेल्व डिजिट आहे तो तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. त्यानंतर कॅन्डिडेटचं name exactly as per twelfth आपला नीट रिझल्ट तुम्हाला कॅपिटलमध्ये सगळं एंटर करायचं आहे. जे काय तुमच्या नीटच्या निकालावर तुमचं आलेलं आहे त्यातलं बघून कुठलाही स्पेस न देता व्यवस्थित तुम्हाला तुमचं नाव इथे टाईप करायचं आहे. त्यानंतर तुमच्या आईचं नाव, आता बरेच विद्यार्थी काय चुका करतात, आईचं नाव पूर्ण लिहितात, तर तुमच्या नीटच्या निकालावर जे काही नाव असेल तेच तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. त्यात कुठली मिस्टेक तुम्हाला होऊ द्यायची नाही आहे. इथे आपण ते एंटर करून घेऊयात. त्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ तुम्हाला इथे व्यवस्थित निवडायची आहे.
चलो, इथे तुम्हाला सिक्युरिटी पिन तुम्हाला व्यवस्थित टाकायचा आहे. सगळी माहिती एकदा परत बघायची, ओके आहे आणि ओके असेल तर तुम्ही सबमिटला क्लिक करू शकता. सबमिटला गेल्यानंतर तुम्हाला इथे या प्रकारची विंडो दिसेल. तुम्हाला इथे दोन ठिकाणी तुम्हाला सगळी माहिती तुमची आलेली दिसेल, तुमचं नाव आणि इथे तुम्हाला तुमचा पासवर्ड सेट करायचा आहे. सगळ्यात पहिल्यांदा पासवर्ड त्यांनी कसा सेट करायचा त्यांनी एक्झाम्पल दिलेलं आहे. इथे पासवर्डसाठी मी तुम्हाला एक एक्झाम्पल देईल असं की पासवर्ड सेट करताना तुम्ही तुमचं कुठलंही नाव ॲट the rate आणि पुढे काही डिजिट तुम्ही टाकू शकता, त्यानुसार तुम्ही तुमचा पासवर्ड सेट करायचा आहे. इथे आपण एक पासवर्ड टाकूया. इथे त्यांनी पासवर्डचे इन्स्ट्रक्शन तुम्हाला दिले दिसेल. आठ ते तेरा कॅरेक्टरचा, एक अपर केस, एक लोअर केस, एक न्यूमरिकल आणि एक स्पेशल कॅरेक्टर आपल्याकडे असलं पाहिजे. तर आपल्याला माहिती आहे कशा प्रकारचा पासवर्ड तुम्हाला टाकायचा आहे. कॅप्स लॉक बंद करून तुम्ही काळजीपूर्वक पासवर्ड टाकायचा आहे. सेम पासवर्ड इथे आपल्याला कन्फर्म करायचा आहे आणि इथे परत तुम्हाला सिक्युरिटी पिन टाकून सबमिट बटन दाबायचे. I think इथे त्यांनी मोबाईल नंबर आणि ईमेल I D verification मागायला हवं, पण सध्या माहीत नाही काय होतं ते. कॅपिटल घ्या त्याला. Fine. Do you wish to submit? Okay, yes. जसं मी तुम्हाला म्हटलं होतं की तुम्हाला इथे ओ मोबाईल आणि email I D O T P येणं एक्सपेक्टेड आहे. इथे ओ टी पी तुम्हाला आलेले टाकायचे आहेत, तर त्यांना जो काय तुम्हाला मोबाईल किंवा ईमेलवरती ओ टी पी आलेला आहे तो तुम्ही इथे टाकायचा आहे. जर ओ टी पी आला नाही तर तुम्ही इथे रिसेंडला क्लिक करू शकता. आता आपल्याला ओ टी पी आलेला तर आपण करत नाही आहेत. मोबाईल आणि ईमेल I डीवरती ओ टी पी आलेला आहे, दोन्हीपैकी एक टाकला तरी चालतो, दोन्ही टाकले तरी चालतात. सध्या तो आपल्याकडे मोबाईलवर ओ टी पी आलेला म्हणून आपण मोबाईलवर टाकतोय आणि पुढे सिक्युरिटी पिन टाकून आपण प्रोसीड करतोय. Fine, verify and final submit. Yes, तर बघा आपलं रजिस्ट्रेशन सध्या कंप्लीट झालेलं आहे. रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला इथे या प्रकारची माहिती मिळते. तर बघा सगळ्यात पहिल्यांदा काय याच्या काही स्टेप्स आहेत. ऑथेंटिकेशन फॉर्म तुम्हाला दिसतोय, application form, qualification details, apply for section, contact details आणि फायनल सबमिट याच्यामध्ये दिलेलं आहे. तर आपण बरीच माहिती नीटच्या फॉर्ममध्ये दिलेली आहे, तरी देखील त्यांनी इथे थोडी माहिती विचारलेली आहे. आपली पहिली स्टेप कंप्लीट झालेली आहे. आता आपण आपला ॲप्लिकेशन फॉर्म कंप्लीट करूया. इथे क्लिक करूया ॲप्लिकेशन फॉर्मला. तर इथे बघा छोटेसे काही टायनी डिटेल्स आपल्याला त्यांनी विचारलेले आहेत. जेंडर आपल्याला विचारलेले आहे, तुम्हाला तुमचं जेंडर निवडायचं आहे, नॅशनॅलिटी तुम्हाला निवडायची आहे, रिलिजन तुमचा जो काही रिलिजन असेल तो तुम्हाला इथे निवडायचा आहे, इथे आपल्या विद्यार्थ्याचा धर्म हिंदू आहे तर आपण हिंदू निवडूया. ओके, कास्ट इथे तुम्हाला देऊन द्यायची. आता मी ज्या विद्यार्थ्याचा फॉर्म भरतोय तो सध्या शेड्यूल कास्टचा आहे, इथे जर शेड्यूल कास्ट येते. आपल्याला जर कास्ट बदलायची असेल तर लक्षात घ्या, इथे तुम्हाला एक चान्स मिळतो, तुम्हाला जनरल कॅटेगरीमध्ये जायचा चान्स मिळतो. इथे तुम्ही जर क्लिक केला तुम्हाला दिसेल की इथं जनरल आणि एस सी हे दोनच ऑप्शन तुम्हाला उपलब्ध आहेत. कॅटेगरी इंटरचेंज नाही आहे, any category to general conversion तुम्ही करू शकता. जर तुमच्याकडे एखाद्या कॅटेगरीचा डॉक्युमेंट शंभर टक्के माहिती की नसणार आहे, तुम्ही इथे जनरल क्लिक करू शकतात. आपल्याकडे जो विद्यार्थी त्याच्याकडे सगळ्या कॅटेगरीचे सर्टिफिकेट आहेत, तुम्ही इथे एस एस सी निवडतोय. त्यानंतर तुमची डिसेबिलिटी तुमच्याकडे आहे का, इथे तुम्हाला निवडायचं येस. आता इथे कसं बघा, ज्यांचं D P W D verification झालं असेल त्यांना इथे ऑटोमॅटिक येस येईल. सध्या विद्यार्थी आपला पी डब्ल्यू डीमध्ये नव्हता, त्यामुळे इथे फक्त सिलेक्ट आणि नो सिम्बॉल येतोय. ओके, इथे आपण नो करूया. सिलेक्टमध्ये गेल्यानंतर काहीच नाही, त्याच्यामध्ये काही येत नाही आहे. नो आपण सध्या निवडूया. Do you want to applied for M A F M C? तर बघा, A F M C armed forces medical कॉलेजमध्ये जर आपल्याला एम बी बी एससाठी अप्लाय करायचं असेल तर इथे फक्त तुम्हाला येस निवडायचं आहे. यानंतर पुढे हा कुठे प्रश्न विचारला जात नाही. काही विद्यार्थ्यांना वाटतं की ए एफ एम सीचं ऑप्शन टाकायला येईल, तसं येत नाही. ए एफ एम सीसाठी वेगळी स्क्रीनिंग असते, त्या स्क्रीनिंगसाठी शॉर्टलिस्ट आपल्याला व्हायचं असेल तिथे आपल्याला येस करायचं असतं. याला काही वेगळी फीस लागत नाही. आपण ज्यांना येस करायचं आहे त्यांनी येस निवडायचं आहे. येस निवडल्यानंतर तुम्हाला अजून एक प्रश्न विचारला जातो, are your parent of serving or retired from Indian arm forces? तुमचे आई किंवा वडील जर इंडियन आर्म फोर्सेसमध्ये रिटायर झालेले असतील किंवा सर्व करत असतील तर ते येस निवडायचे, नसेल तर नो निवडायचे. तर आता इथे आपला जो विद्यार्थी ह्याचे वडील आर्म फोर्सेसमध्ये काम करत नाहीत, आपण नो निवडूया. पण आपण एफ एम सीला येस करायचे, कारण ह्या विद्यार्थ्याला एफ एम सीला जायची इच्छा आहे. आपण इथे सेव्ह आणि नेक्स्ट करूया. ओके, पुढची स्टेप ट्वेल्थ क्वालिफिकेशन इन्फॉर्मेशन. बघा क्वालिफिकेशन डिटेल्स, तुम्हाला इथे तुमची बारावीची माहिती टाकायची आहे. इथे पटापट पटापट आपण टाकून घेऊया. इथे बघा काय काय ऑप्शन आलेले आहेत. तुमचे बारावीचं स्टेट जे दिल्ली आहे का किंवा अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी आहे का, नसेल तर ऑदर निवडायचं आहे. त्यानंतर स्कूलचं नाव, आता तुमचं जे काही स्कूलचं नाव असेल ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे पटापट. तुमच्या बारावीच्या स्कूलचं नाव. सपोज आता मी इथे एक सॅम्पल फॉर्म भरतोय तर मी इथे ए बी सी डी लिहितो. ओके, एक सॅम्पल फॉर्म आहे. पासिंग स्टेटस तुम्ही पास निवडायचं आहे. पासिंग इयर तुमचं दोन हजार, आता ह्या विद्यार्थ्याचं बावीस आहे, आपल्या बावीस आहे तर बावीस निवडायचं आहे. रोल नंबर तुमचा जो काही असेल तो तुम्ही इथे टाकायचा आहे बारावीचा. आपण सध्या एक सॅम्पल म्हणून फॉर्म भरून टाक फॉर्म भरतो तर आपण टी ओके टाका. ओके, बारावीचं पासिंग स्टेट तुम्हाला काळजीपूर्वक निवडायचं की तुम्ही कुठल्या राज्यातनं बारावी पास झालेला आहात. जर महाराष्ट्रातनं झालेला असाल तर ते व्यवस्थित महाराष्ट्र निवडायचे. कॉलेजचं नाव आणि पत्ता टाकायचा आहे. जर तुम्हाला तुमच्या कॉलेजचं नाव लिहायचं जर तुम्हाला आठवत असेल तर तुमच्या बारावीच्या कॉलेजचं व्यवस्थित नाव आणि पत्ता लिहायचा आहे. त्यानंतर त्याचा पिनकोड टाकायचा आहे. तर आपला विद्यार्थी जो आहे फॉर्म भरणारा तो इथे सगळं माहिती भरतोय.
कॉलेज लिहून टाका, सेकंडरी कॉलेज. इथे तुम्ही पूर्ण नाव लिहू शकतात तुमच्याकडे वेळ असेल तर. सध्या आपण हार्ड अँड फास्टमध्ये इथं निवडतोय. स्टेट निवडल्याच्या नंतर अदर स्टेटचं नाव लिहायचं. इथे बघा अदर स्टेटचं नाव लिहायचं. मी जिथे एबीसीडी लिहिलं तिथे तुम्ही महाराष्ट्र लिहू शकता जर तुम्ही अदर निवडलं तर. अँड हायर सेकंडरी असू दे, स्मॉल कॅपिटल असू दे, असू दे, असू दे. आपण सॅम्पल फॉर्म भरतो म्हणून मी इथे मिस्टेक होऊ देतोय. जनरली तुम्ही व्यवस्थित नाव लिहायचंय. ओके फाईन. इथे पिनकोड टाकायचा आहे तुम्हाला. आणि इथे पण एक छोटं करेक्शन मी करून घेतो पटकन. इथे आपल्याला ऑदरमध्ये स्टेटमध्ये महाराष्ट्राचं नाव लिहायचं. तुमचं जे काही स्टेट असेल ते तुम्ही लिहायचं. इथं माझं महाराष्ट्र आहे तर मी महाराष्ट्र इथं लिहितोय. ओके, त्यानंतर तुम्हाला विद्यार्थ्याचे इथं फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजीचे एलिजिबिलिटी चेक करण्यासाठीचे मार्क्स तुम्हाला इथे टाकायचे आहेत. तर तुमचे जे काही मार्क्स असेल ते तुम्ही इथे व्यवस्थित टाकून घ्या. सगळीकडे पहिल्यांदा पास निवडायचे, हे सगळीकडे पास निवडायचे. मॅक्झिमम मार्क्स इथे तुम्हाला हंड्रेड जे काही असेल ते तुम्हाला एंटर करायचे आहेत आणि ऑब्टेन मार्क्स तुम्हाला पुढे लिहायचे आहेत टॅब देऊन. फाईन. सोपा फॉर्म आहे, जास्त वेळ लागणार नाही आहे. इथे काय असतं, ऑल इंडियामध्ये भाग घेताना एमसाठी एक वेगळी ग्रुपिंग क्रायटेरिया असतो, त्यामुळे तुम्हाला इथे मार्क्स विचारले जातात. ओके, बघा एमसाठी त्यांनी सांगितलेलं आहे. ओके, इथे सिक्स्टी पर्सेंट मार्क्स तुम्हाला एम्समध्ये लागतील तुम्हाला जायचं असेल तर. एस सीसाठी पन्नास टक्के मार्क्स लागतील आणि पी डब्ल्यू डी आणि पी डब्ल्यू एस सीसाठी फोर्टी फाय पर्सेंट एमसाठी मार्क्स लागतील. हा क्रायटेरिया फुलफिल झाला असेल तरच तुम्हाला पुढे एम्सचा फॉर्म म्हणजे एम्सला टिक करता येतं. इथे आपण सेव्ह अँड नेक्स्ट करूया, पुढे जाऊया. Okay, class twelfth information. Okay, इथे थोडंसं टायपिंगमध्ये थोडे चेंजेस करायचे. सिम्पली तुम्हाला नाव लिहायचे, डॉट वगैरे द्यायचा नाही, फक्त कॉलेजचं नाव तुम्हाला लिहायचं, कॉमा वगैरे पण द्यायचा नाही आहे. ठीक आहे, चलो. I think बाकी सगळी माहिती परत आपण दुरुस्त करून घेतलेली आहे. येस येस, पुढच्या स्टेपला गेलो आपण. हा अगदी महत्त्वाचा मुद्दा आहे, दरवर्षी मुलं इथे चुका करतात. यामध्ये बघा अप्लाय फॉर ही गोष्ट विद्यार्थी नजर चुकीने बघत नाहीत आणि खूप टॉपर मुलांच्या इथे चुका होतात. तर टॉपर मुलांनी काळजी घ्यायची, यांनी यावर्षी खूप चांगला इंटरफेस दिलेला आहे आपल्याला. ओके, त्यामध्ये बघा apply for all India quota पंधरा टक्के. All India Quota पंधरा टक्के म्हणजे काय, महाराष्ट्रातल्या भारतातल्या सगळ्या गव्हर्नमेंट कॉलेजेसच्या पंधरा टक्के जागाला आपल्याला अप्लाय करायचं झालं तर इथे टिक करायचं. ओके, त्यानंतर अप्लाय फॉर ओपन सीट्स. आता इथे ज्यांना एम्समध्ये जायचंय त्यांनी इथे ओपन सीटला क्लिक करायचं. इथे बघा एम्स B H U, A M U, JIPMER, Jamia Islamia. तुम्हाला जर एम्समध्ये जायचं असेल तर तुम्ही इथे क्लिक करायचं. बरेच विद्यार्थी काय करतात, फक्त All India Quota सीट्सला क्लिक करतात आणि बाकीच्या चुका करतात. यावर्षी त्यांनी यू आयमध्ये चेंजेस केलेले आहेत आणि तुम्हाला एक छान you I त्यांनी दिलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला इथे या प्रकारचं दिसतंय. त्यानंतर जर तुम्हाला B S C nursing central युनिव्हर्सिटीमध्ये करायचे असेल, एम्स किंवा पॅरामेडिकल एम्स किंवा बाकीच्या इन्स्टिट्यूटमध्ये तुम्हाला नर्सिंग करायचं असेल तर यस निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला डीम युनिव्हर्सिटीला जर अप्लाय करायचं असेल तर तुम्हाला इथे डीमला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर काय होतं, हे क्लिक केल्यानंतर तुमची फीस डिसाईड होते. आता इथे बघा, सध्या मी इथे डीमला क्लिक केलं तर इथे दोन लाख पाच हजार तुम्हाला छोटंसं अक्षरात दिसत असेल, मी थोडंसं झूम करून दाखवायचा प्रयत्न करतो. दोन लाख पाच हजार फीस तुम्हाला आलेली दिसते. इथे मी डीमला अनटिक करतो, पाच हजार पाचशे. तर इथे काय फीस आहे, ओपन ओबीसीच्या विद्यार्थ्यांसाठी अकरा हजार, एस सी एस टीच्या विद्यार्थ्यांसाठी साडेपाच हजार. आणि जर तुम्ही डीमला अप्लाय करणार असाल तर नो मॅटर तुमची काय कॅटेगरी आहे, तुम्हाला दोन लाख पाच हजार दोन लाख पाच हजार पे करावे लागतात. इथे डीमला क्लिक केलं की तुम्हाला अमाऊंट चेंज झालेली दिसेल. ज्यांना डीमला अप्लाय करायचं त्यांनी काळजीपूर्वक इथे प्रोसीड करायचं आहे. आपल्याला डीमला अप्लाय करायचं नाही आहे, सध्या मी इथे टिक करत नाही आहे, पण ज्यांना डीमला अप्लाय करायचं त्यांनी इथे आवर्जून टिक करा आणि तुम्ही प्रोसीड करा. इथे तुम्हाला या पुढच्या स्टेजमध्ये पाच हजार पाचशे अमाऊंट पे करावी लागते. Do you wish to submit, okay म्हणायचे. ही इथून तुम्हाला कमबॅक करणं फार अवघड आहे. आता बघा, इथे तुम्हाला फक्त तुमचा पत्ता टाकायचा आहे. पत्ता तुम्ही तुमचा आधार कार्डवरचा कुठला एक पत्ता तुम्ही टाकू शकता किंवा तुमचा डोमिसाईल जिथला आहे तो पत्ता तुम्ही टाकू शकता. शॉर्टमध्ये तुम्ही तुमचा पत्ता टाकून घ्यायचा आहे. स्टेटमध्ये आपण थोडं महाराष्ट्र निवडूया, डिस्ट्रिक्टमध्ये आपण उस्मानाबाद निवडूया, पिनकोड आपण टाकूया परत. अल्टरनेट कॉन्टॅक्ट नंबर असेल तर तुम्ही टाकू शकता, अल्टरनेट ईमेल I D टाकू शकतात. इथे टाकायचं आहे ॲक्च्युली, ते टाका आणि इथे ईमेल I D पण अल्टरनेट टाकायचा आहे. फाईन. हाच जो तुमचा परमनंट ॲड्रेस असेल तुम्हाला इथे सेम ॲज क्लिक करायचं आहे आणि तुम्ही इथे सेव्ह अँड एक्झिट करू शकतात. येस ते तुम्हाला बोलायचं आहे.
ओके, इथे बघा या प्रकारची सगळी माहिती तुमची येते. इथे काय बघा, तुम्ही नीटचे मार्क्स तुम्ही टाकले नाही आहेत, पण नीटच्या फॉर्ममध्ये तुम्ही जी काही माहिती दिली होती ती माहिती ती तुम्हाला आलेली दिसते. सगळी माहिती व्यवस्थित चेक करायची आहे. ओके, इथे त्यांनी रिमार्क दिलेला आहे, तो तो एक नवीन फील्ड आपल्याला यावर्षी दिसते. Qualified for online choice filling process, eligible for U R and S C seats. म्हणजे तुम्ही सध्या अनरिझर्वड आणि एस सीच्या सीट अप्लाय करू शकतात. आता इथे काय असेल, जो काही विद्यार्थी डिसेबिलिटीमध्ये असेल तिथे त्यांना वेगळा रिमार्क येणार. ओके, त्यानंतर इथे तुमचा नीटचा ऑल इंडिया रँक, डिसेबिलिटी आहे का, असेल तर येस, नसेल तर नो. ए एफ एम सीला अप्लाय करायचं का, yes. Parents F Indian arm फोर्सेसमध्ये सर्व करतात किंवा रिटायर झालेत का, नो. तुमची बारावीची माहिती, तुमचे बारावीचे मार्क्स, त्यानंतर तुम्ही कुठल्या कोटाला अप्लाय केले, तुमचा पत्ता काय आहे, हे सगळं तुम्हाला इथे व्यवस्थित टाकायचं आहे. पत्ता कुठला टाकायचा आहे, जो तुमच्या डॉक्युमेंट्सवर आहे, विशेषतः जो तुमच्या डोमासाईलवर आहे, जो तुमच्या नॅशनॅलिटीवर मेन्शन केलेला आहे तो तुम्ही इथे टाकायला पाहिजे. आधार कार्डचा पत्ता जर वेगळा असेल तर तुम्ही आधार कार्डचा पत्ता टाकू नका, कारण तुम्ही इथे जेव्हा ॲडमिशनला जाणार तेव्हा आपण आपल्या नॅशनॅलिटी डोमासाईल प्रूफ अटॅच करतो, तेव्हा त्याच्यावर जो ॲड्रेस असेल तोच तुम्ही इथे टाका. ओके, आणि इथे आपण क्लिक करून सेव्ह आणि फायनल सबमिट करू शकतो. इथे मी येस करतोय. ऑलमोस्ट मला वाटतं आपला फॉर्म भरायच्या आता सगळ्या स्टेप कंप्लीट झालेल्या आहेत. येस, तर इथे बघा सध्या इथे तुम्हाला आता फक्त तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण झालेलं आहे. आता इथे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर एक वेगळ्या प्रकारची विंडो येते जिथे तुम्हाला सांगितलं जाते की पे रजिस्ट्रेशन फीस. इथे तुम्हाला तुमची रजिस्ट्रेशन फीस पे करावी लागणार आहे. ही फीस पे केल्याशिवाय तुमचा फॉर्म पुढे जाणार नाही आहे. ओके, तर आपण काय करूयात, सॅम्पल म्हणून या विद्यार्थ्याची फीस आपण पे करून घेऊयात, सॅम्पल फीस. तर तुम्हाला याचा इंटरफेस पुढचा दाखवण्यासाठी एक आपण थोडंसं करूयात हे सगळं. अमाऊंट आहे इथे मी व्हिडिओ पॉज करून एवढं पेमेंट कंप्लीट करून तुम्हाला पुढचा इंटरफेस दाखवतो. ओके, सो इथे आता आपण पेमेंट एक ऑनलाईन करून ठेवलेले ह्या फॉर्मचं सगळं दाखवण्यासाठी. पेमेंट झालेलं आहे. तुम्हाला यानंतर या प्रकारचे विंडो दिसते, याचा तुम्ही प्रिंट काढू शकतात. आणि आता पेमेंट सक्सेसफुल झाले तर इथे गो बॅकला आपण क्लिक करू शकतो. आणि बघा इथे आता तुम्हाला गो बॅकला क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथे परत आता अवेलेबल चॉईसेस. तर आता बघा सध्या जे आहे, आता अजून चॉईस फिलिंगची डेट आलेली नाही आहे सध्या. तर जेव्हा चॉईस फिलिंगची डेट येईल, जे चॉईस फिलिंगची डेट काय आहे, सोळा तारखेला. सोळा तारखेला तुम्हाला इथे सगळे चॉईसेस दिसणे चालू होतील. हे दोन दिवस कशासाठी घेतलेले आहेत एम सी सीनी? नवीन काही कॉलेजेस भारतामध्ये सगळीकडे आलेले आहेत, ते नवीन कॉलेजेसचा जो गव्हर्नमेंट कॉलेज आहे त्यातला पंधरा टक्के कोटा इन्क्लूड करण्यासाठी त्यांनी दोन दिवसाचा जादा वेळ घेतलेला आहे. ते दोन दिवसामध्ये सगळीकडची माहिती घेऊन इथे सीट्स येतील. आता इथे बघा, महाराष्ट्रामध्ये आपल्याला फार मोठा प्रश्न पडतो की महाराष्ट्रामध्ये कुठले नवीन कॉलेजेस आलेले आहेत, हे आपल्याला दरवर्षी प्रश्न पडतो. तर ऑल इंडियामध्ये जे काही कॉलेजेस सध्या पंधरा टक्क्यामध्ये येतील, समजून घ्यायचं की ती कॉलेजेस आता स्टेटमध्ये पण एटी फाय पर्सेंटमध्ये येणार आहेत. तेवढी कॉलेजेस नक्की स्टेटमध्ये चालू होणार आहेत. जे काही स्टेटमध्ये आतापर्यंत यादी होती की ही कॉलेजेस नव्याने आलेली आहेत, ती कॉलेजेस नव्याने आलेली आहेत, त्यातली नेमकी किती कॉलेज चालू होणार इथे तुम्हाला आता दोन दिवसामध्ये कळणार आहे. महाराष्ट्रामध्ये सीट मॅट्रिक्स येईल तेव्हा कळेलच, पण आता आपल्याला प्रायमरीली सध्या कुठली कॉलेज चालू झालेली आहे गव्हर्नमेंटची तेवढं आपल्याला नक्की कळणार आहे. एखादं डीमचं कॉलेज जरी नवीन आलं ते देखील आपल्याला कळणार आहे. सध्या चॉईसेस अवेलेबल नाही आहेत, सोळा तारखेनंतर चॉईसेस अवेलेबल होतील तेव्हा आपण बघूया चॉईस फिलिंग नेमकी कशा प्रकारे करायची आहे. ओके, इथे नंतर तुम्ही चॉईस फिलिंगला क्लिक करून इथे तुम्हाला टोटल चॉईसेस अवेलेबल, फिल किती आहेत, अनफिल किती आहेत आणि चॉईस लॉकिंग कशी आहे. यामध्ये बघा चॉईस लॉकिंगबद्दल इथे त्यांनी वेगळा काही मेसेज आपल्याला दिलेला नाही आहे. चॉईस लॉकिंग आपलं जे इन्फॉर्मेशन ब्राउचर आहे एम सी सीचं ते आपण थोडं बघूया चॉईस लॉकिंगबद्दल की ते नेमकं त्यांनी चॉईस लॉकिंगबद्दल काय उल्लेख केलेला आहे, कुठल्या गोष्टी त्यांनी चॉईस लॉकिंगमध्ये सांगितलेल्या आहेत ते आपण बघूयात. आपल्याकडे त्याची प्रिंट डाउनलोड केलेली आहे. इथे लॉकिंगबद्दल इथे लॉकिंगबद्दल एक महत्त्वाची दिलेली आहे. Is it necessary to fill up the choices and lock the choices to get seat allotted, or will I be allotted seat automatically from the leftover seats? After online registration, registration is compulsory to take a part in online uh, allotment process. You have to fill in choices for institution, colleges, course in order of your preferences. Once choice is filled in, it can be modified before locking it. During the choice locking period, it is necessary to lock the choices to get a print of your submitted choices. If candidate does not lock the choices submitted by him, it will be automated automatically locked as per the schedule. तर चॉईस लॉकिंग गरजेची नाही आहे, तुम्ही चॉईसेस सेव्ह करून ठेवू शकतात, शेवटच्या दिवसापर्यंत मॉडिफाय करू शकतात, त्यामध्ये ॲडि ॲडिशन करू शकतात किंवा डिलीट करू शकतात. पण चॉईसेस एकदा लॉक केल्या त्यानंतर तुम्हाला चॉईसेस बदलता येत नाहीत. क्लिअर त्यांनी सांगितलेलं आहे. तुम्ही सध्या जे चॉईस भरून ठेवले असतील त्या ऑटोमॅटिकली शेवटी लॉक होतात. तर आपण ॲडवाईस करूया की लास्टपर्यंत तुम्ही चॉईसेस सेव्ह करून ठेवा, कारण तुम्हाला त्यामध्ये ऐन वेळेला जर बदल करावा वाटला, तुम्ही जर एकदा आधीच चॉईसेस लाईक लॉक केले असतील तुम्हाला त्यानंतर त्यामध्ये काहीच करता येणार नाही. तर या प्रकारची प्रोसेस इथे आपल्याला दिसते. ओके, या प्रकारचे विंडो इथे जेव्हा सोळा तारखेला इथे आकडे येतील त्यानंतर आपण अजून एक व्हिडिओ बनवूया की ऑल इंडियाचे चॉईसेस फिल कसे करायचे. ओके, ही झाली ऑल इंडिया प्रोसेसचं रजिस्ट्रेशन कसं करायचं याची डिटेल माहिती. I hope हा व्हिडिओ सगळ्यांना समजला असेल, सगळ्यांना खूप इझी पद्धतीने आपण यामध्ये माहिती दिलेली आहे. आता जे कोणी विद्यार्थ्यांच्या घरी लॅपटॉप कम्प्युटर आहे ते विद्यार्थी हा व्हिडिओ बघून स्वतः रजिस्ट्रेशन करू शकतात. हे करताना काही जरी अडचण आली तर गडबड करायची नाहीये, एक दिवस थांबायचे. आम्हाला आमच्या यूट्यूब चॅनलवरती, व्हॉट्सअप चॅनलवरती तुम्ही तुमचे मेसेजेस, क्वेश्चन्स विचारू शकतात आणि त्यांचं उत्तर मिळाल्याशिवाय तुम्ही पुढे जायचं नाहीये. मॅक्झिमम आपण माहिती सगळी दिलेली आहे, काही चुका होणार नाही आहेत, पण तरी देखील काही डाऊट आला तर तुम्ही आम्हाला आमच्या नंबरला कॉन्टॅक्ट करून विचारू शकतात. तर ही झाली ऑल इंडियाचा फॉर्म, काउन्सिलिंगचा रजिस्ट्रेशन फॉर्म नेमका कसा भरायचा याबद्दलची माहिती. मेडिकल ॲडमिशनच्या अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी वेळोवेळी पाहत राहा vision career counselling. Thank you.